नमस्कार, मी सुप्रिया राजाराम एसरे स्पर्धा परीक्षा संघर्ष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत असल्या कारणास्तव म्हणजे गेल्या या एक वर्षभरात मला तुम्हाला परिपूर्ण असा वेळ देता आलेला नाही आहे. मी मान्य करते की मी आधी आश्वासने दिली होती की मी प्रॉपर सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोचवेन म्हणून, पण आता काही कारणास्तव बंदोबस्त, ड्युटी या सर्व धावपळीच्या चक्करमध्ये नाही वेळ भेटत आहे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवण्याचा किंवा एखादी माहिती तुमच्यापर्यंत पुरवण्यासाठी. पण आता मी एक असा विषय घेऊन तुमच्या भेटीला आलेली आहे की या विषयावर आत्तापर्यंत यूट्यूबवर कोणीच चर्चा केलेली नाही आहे किंवा तो विषय तुमच्यापर्यंत कोणी पोहोचवण्याचा प्रयत्नच केलेला नाही आहे. आता या मुंबई पोलीस दलामध्ये मी कार्यरत असल्यामुळे मला या आतली गोष्ट कळते किंवा या हालचाली समजतायत किंवा जे वेटिंगवरती आहेत त्यांच्यावर होणारा अन्याय हे आत्ता माझ्या लक्षात येत आहेत. त्यामुळे हा गंभीर विषय घेऊन मी तुमच्या भेटीला आलेली आहे. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की काही थोडाच कालावधी उरलेला आहे, सो सगळ्यांनी प्रॉपर प्लॅनिंग करून लवकरात लवकर तयारीला लागा आणि जेवढं जास्त होईल तेवढे क्वेश्चन पेपर आणि प्रॅक्टिस दोन्ही करा, कारण की येत्या काही महिन्यातच पोलीस भरतीचे परत फॉर्म सुरू होणार आहेत. सो असं नको की परत फॉर्म भरायचे, परत वेटिंग, कारण की तो त्रास जो होतो एक एक मार्काने वेटिंगला राहणं, तो अनुभवलेला आहे मी सुद्धा. म्हणून मी कळकळीची विनंती करते की नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आत्तापासून प्रयत्न करा की नंतर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ आली नाही पाहिजे, असा विचार करा. राहिला विषय आपल्या आजच्या ह्या टॉपिकचा, तर तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला कदाचित कळलं असेल मला काय बोलायचं आहे. या पोलीस दलात किंवा कुठलाही विभाग असू दे, मी फक्त स्पेसिफिक पोलीस भरतीचं असं नाही सांगत आहे. आता पोलीस भरतीमध्ये मी ते बघितलं म्हणून तुम्हाला सांगते, पण गव्हर्नमेंट खात्यात काही मुलं किंवा काही मुली अशा आहेत जे फक्त चला बघूया, एक चान्स घेऊया किंवा काय होतंय किंवा तोपर्यंत आहे तोपर्यंत आपण करूया, नंतर इथून पुढे आपण चांगल्या ठिकाणी नोकरीसाठी प्रयत्न करू, असे पण काही मुले आहेत किंवा मुली आहेत. कारण की माझ्या समोरची गोष्ट आहे, आतापर्यंत मी माझ्या डोळ्यांनी स्वतः 3 ते 4 राजीनामे देताना बघितलेले आहेत मुलांना, की आम्ही या पदाचा, मुंबई पोलीस दलात आम्ही या शिपाई पदावर कार्यरत असून आम्ही या पदाचा राजीनामा देतोय का, तर त्यांना त्यापेक्षाही चांगली नोकरी लागलेली आहे. पण मी सगळ्यांना एकच रिक्वेस्ट करते की ती नोकरी मिळवण्यासाठी सुद्धा सर्वसामान्य घरातला मुलगा किती मेहनत करतोय, कारण की मी सुद्धा सर्वसामान्य घरातूनच आलेली आहे, त्यामुळे मला परिपूर्ण जाणीव आहे प्रत्येकाच्या मेहनतीची किंवा जे कष्ट घेतात त्या कष्टाची जाणीव आहे. ते कष्ट घेऊन आपण त्या पदापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि काही कारणास्तव किंवा एक जन्मतारखेमुळे किंवा एखाद दुसऱ्या मेरिटमुळे, एक मार्कामुळे आपण वेटिंगला राहतो आणि आपल्या जागी एखादा दुसरा मुलगा निवड होऊन त्या ठिकाणी जातो.
पण काही काळानंतर एक 6 महिन्याने, वर्षभराने त्याला जाणीव होते की अरे, ही जागा माझ्यासाठी नाही आहे किंवा माझं अन्य दुसऱ्या ठिकाणी सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. फॉर एक्झाम्पल, मी मुंबई पोलीस दलात आहे, पण माझी निवड ही तलाठीमध्ये झालेली आहे, ZPमध्ये झालेली आहे किंवा गव्हर्मेंट स्कूलमध्ये एखाद्या ठिकाणी झालेली आहे. तर या ठिकाणी राजीनामा देऊन मी त्या ठिकाणी जाते. पण मुलं हे विसरतात की आपण ह्या पदाचा राजीनामा देतोय, पण आज आपल्या ठिकाणी त्या ठिकाणी किंवा त्या जागेवर आज सर्वसामान्य घरातला एखादा मुलगा तिथे नोकरी करत असता किंवा त्याचं स्वप्न पूर्ण झालं असतं. मान्य आहे, ते पद किंवा ती जागा काही वर्षानंतर भरली जाणार, पण काही वर्षानंतरचा प्रश्न आहे तो. आज समजा 2021ची भरती, मी 2021च्या भरतीतली आहे म्हणून तुम्हाला त्याच्यातलं सांगते की 2021च्या भरतीतले अक्षरशः ट्रेनिंगला गेलो आम्ही आणि माझ्यासमोर 2 मुलींनी राजीनामे दिले. एकीचं काही वेगळं कारण होतं, ते काही आम्हाला कळलं नाही, पण एकीचं असं होतं की मला गव्हर्नमेंट दुसऱ्या ठिकाणी जॉब लागला आहे, त्यामुळे मी इकडचा राजीनामा देते आणि तिकडे ते पद स्वीकारते असं म्हणून. पण आम्ही इतकं रिग्रेट फील करत होतो की बाबा, आज या ठिकाणी जर तू राजीनामा तुला द्यायचाच होता तर तू आधीच ठरवायचं होतंस ना, तू या ठिकाणी तू आलीच नाही पाहिजे होती. आज तुझ्या ठिकाणी एक दुसरी गरीब घराण्यातली किंवा सर्वसामान्य घराण्यातली मुलगी आज त्या ठिकाणी नोकरीला लागली असती आणि तिला 4 पैसे तिने कमवून आपल्या घरच्यांचे स्वप्न पूर्ण केले असते. तर हे फक्त ट्रेनिंगमध्येच नाही आहे, तर आत्तासुद्धा काही काही वेळेला आत्तासुद्धा मी 2 मुलांना राजीनामा देताना बघितलं का तर त्यांचं चांगल्या ठिकाणी अजून पोस्टिंग झालेले आहेत, चांगल्या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. चांगल्या ठिकाणी निवड झाली चांगली गोष्ट आहे, त्यांचं खरंच खूप मनापासून अभिनंदन, कारण की त्यांनी तेवढी मेहनत केली म्हणून ते आज चांगल्या पदावर लागले. पण ते पद जे रिक्त सोडून ते लोक जात आहेत त्या पदाचं काय? ते पद काही कालावधीनंतर भरलं जाणार, 1-2 वर्षाने किंवा वर्षभराने किंवा काही सांगू पण शकत नाही. शेवटी गव्हर्नमेंट खात्याचं असल्यामुळे काहीच सांगू शकत नाही ते पद कधी भरलं जाईल. पण आज जर समजा ते पद 2 वर्षानंतर भरलं जात असेल तर 2 वर्षाचा जो कालावधी असतो, एखादा मुलगा 1 मार्कामुळे जो वेटिंगला राहिलेला असेल त्याची ती जागा असेल, मान्य करते मी, पण ती जागा त्याला ही 2 वर्षानंतर भेटणार आहे. मग 2 वर्षात त्याचं जे झालेलं मानसिक, शारीरिक किंवा आर्थिक नुकसान आहे हे तो मुलगा स्वतः भरून देणार आहे का? माझा हा सर्वात मोठा आणि गंभीर प्रश्न आहे. त्याचं जे आर्थिक नुकसान झालेलं आहे किंवा मानसिक नुकसान झाले की बाबा आपण 1 मार्काने वेटिंगला राहिलो, परत तो पुढच्या भरतीची तयारी करतो किंवा अजून त्याला मानसिक त्रास होतो, त्याच्या घरातली परिस्थिती काय असते, हे तो सगळं बघत बघत तिथपर्यंत पोहोचलेला असतो आणि तो एखाद मार्कामुळे वेटिंगला राहतो. आणि आज त्या ठिकाणी जो दुसरा मुलगा असतो त्याला अन्य दुसऱ्या ठिकाणी अजून चांगल्या ठिकाणी नोकरी लागते आणि तो ते राजीनामा देऊन तो ते निघून जातो.
पण मी सगळ्यांना एकच सांगते की जर तुम्हाला खरंच दुसऱ्या ठिकाणी तुमची कॅपेबिलिटी असेल, खरंच काही काही जणांची क्षमता असते MPSC UPSC crack करायची किंवा ZP असू दे, तलाठी असू दे, खूप ठिकाणी अन्य चांगल्या नोकऱ्या आहेत, त्या ठिकाणी त्यांची जर कॅपेबिलिटी असेल तर तुम्ही तिकडे जा. काय काय लोकांचं असतं की मला फक्त पोलीस भरती पाहिजे, मला नाही, मला युनिफॉर्मचा क्रेज आहे, असं करू नका. कारण की या क्रेजमध्ये आपण खूप नंतर रिग्रेटसुद्धा फील होतं जेव्हा आपण खरंच या खात्यात येतो, युनिफॉर्म घालतो आणि ड्युट्या करतो. जेव्हा आपण सणवार सोडून ती ड्युटी करतो तेव्हा आपल्याला कळतं अरे मी चुकीच्या ठिकाणी आलो आहे की काय. पण आपल्याकडे कमबॅक नसतो किंवा आपण पाठीमागे नाही जाऊ शकत, तर आपल्याला ती नोकरी करणं भाग असतं. तर मी एकच सांगते की तुमची जर खरंच कॅपेबिलिटी असेल तुम्ही तलाठी एक्झाम देऊ शकता, ZP देऊ शकता, अजून आरोग्य सेवा आहे, अजून कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या रेल्वेच्या आहे, तुम्ही खूप साऱ्या एक्झाम जर तुम्ही क्रॅक करू शकत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी जा, त्या एक्झामची तयारी करा. उगाच आपण या पोलीस खात्यात येऊन किंवा कोणत्याही खात्यात जा आणि त्या खात्यात तुमची जर इच्छा नसेल तुम्ही जबरदस्ती जाऊन जर तिथे तुम्ही काम करायचा प्रयत्न करत असाल आणि तुम्हाला नंतर चांगली नोकरी लागल्यानंतर तुम्ही जर राजीनामा देऊन जाणार असाल तर पाठीमागे जो वेटिंगला असतो मुलगा त्याचं खरंच खूप नुकसान होतं. कारण की ते वर्ष ते आर्थिक तर जाऊ दे, पण त्या मुलाची जी मेंटली कंडिशन जी पूर्णपणे तो डिप्रेशनमध्ये गेलेला असतो ते भरून नाही निघत. त्याच्यामुळे मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की जर तुम्हाला असं वाटतं की आपण तलाठी देऊ शकतो, आपण ZP देऊ शकतो, आपण रेल्वेची एक्झाम देऊ शकतो, आपण CRPF देऊ शकतो, आपण SRPF देऊ शकतो, मुंबई पोलीस देऊ शकतो किंवा अन्य कुठलाही एक्झाम देऊ शकतो, तर तुम्ही त्या ठिकाणी जा आणि त्याचा प्रयत्न करा. उगाच एखाद्याच्या जागेवर जाणं किंवा टेम्पररी काम करून एखाद्याची मानसिक स्थिती किंवा एखाद्याचं आर्थिक नुकसान करणं ह्याचा अधिकार तुम्हाला किंवा आपल्याला कोणीही दिलेला नाही आहे. कारण की त्यावेळी त्या मुलावर काय त्याची कंडिशन असते ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. कारण की आपणही एकेकाळी एक मार्काने किंवा वयामुळे वेटिंगला राहिलेलो आहोत. सो आता तुमच्याकडे कमी वेळ आहे तर तयारी करा. कारण की आणि हा विषय माझ्या डोळ्यासमोर का आला आणि या विषयावर आतापर्यंत यूट्यूबवर एकही यूट्यूब चॅनलने किंवा यूट्यूबरने तुमच्यासमोर हा विषय मांडलेला नाही आहे. का तर मी स्वतः राजीनामा देताना मुलांना बघितले आहेत आणि एक भरती झाल्यानंतर मुंबई पोलीस असू दे किंवा कोणत्याही पोलीस भरती खात्यात असू दे, बक्कल नंबर दिला जातो आणि त्या बक्कल नंबरनुसार आम्हाला कळतं की आपण किती सिरीजने मागे जातोय का पुढे जातोय. समजा आता आपला एखादा बक्कल नंबर आहे, समजा त्या बक्कल नंबरच्या व्यतिरिक्त आपल्याला पुढे ॲडिशनल अजून 4 बक्कल नंबर आपल्याला ॲड झाले. आता समजा आपला बक्कल नंबर आहे 1 2 3 4 आणि तो 1 2 3 4च्या जागी आपला 7 झाला, 8 झाला, तर मध्ये 4-5 नंबर ॲड झालेत, म्हणजेच वेटिंगवाली मुलं घेतलेली आहेत, याचा अर्थ तसा होतो. आणि जर समजा 1 2 3 4च्या जागी 1 2 3 1 झाला, म्हणजे आपण 3 डिजिटने परत मागे आलो, म्हणजे मधल्या 3 मुलांनी राजीनामे दिलेले आहेत.
ह्याचा अर्थ तसा होतो आणि आपण तसे आपण मागे येतो. म्हणजे त्या 3 जागेवर अजून पुढे मुलं भरणार की नाही भरणार हे सांगू शकत नाही, कारण की वर्ष झालं की ती भरती स्टॉप होते. फॉर एक्झाम्पल 21ची भरती असेल तर 21ची पूर्ण प्रक्रिया म्हणजे ती मुलं ट्रेनिंग सेंटरला म्हणजे डॉक्युमेंट्स होऊ दे, ग्राउंड होऊ दे, रिटर्न एक्झाम होऊ दे, त्यांचं ट्रेनिंग होऊ दे आणि ट्रेनिंग झाल्यानंतर ती मुलं जेव्हा जॉईनिंग होतात तेव्हा ती भरती प्रक्रिया पूर्णपणे स्टॉप केली जाते. त्यामुळे ती वेटिंगची मुलं परत उचलणं हे थोडंफारच शक्य असतं, जास्त शक्य नाही आहे. थोडेफार 2-4 मुलं किंवा एक थोडीफारच घेऊ शकतात. असं नाही की 50 मुलं वेटिंगवरची उचला किंवा 100 मुलं वेटिंगवरची उचला, असं कधीच होत नाही. ती भरती प्रक्रिया तिथल्या तिथे स्टॉप करून नवीन भरती प्रक्रिया परत चालू केली जाते आणि त्या वर्षाची जी रिक्त पदे असतात काही वेळा ती भरलीही जातात, अर्धी भरली जातात, कधी कधी ती तशीच राहतात आणि कधी कधी अर्धी भरली गेली असेल तर अर्धी पदे ही तशीच असल्यामुळे त्या अर्ध्या पदांवर ज्या मुलांचा हक्क असतो ते त्या पदापासून ती मुलं वंचित राहतात आणि त्यांचं आर्थिक, मानसिक, शारीरिक नुकसान होतं. त्यामुळे एखाद्या ठिकाणी जर तुम्ही नोकरीला लागत आहात तर ते पूर्ण 3 आपलं तुम्हाला मुंबई पोलीसचं किंवा पोलीस भरतीचं तुम्हाला माहिती आहे, 3 वर्ष करणं गरजेचंच आहे. 3 वर्षानंतर तुम्ही राजीनामा द्या, काही हरकत नाही. पण तुम्ही 3 वर्षाच्या आधी राजीनामे देऊन तुम्ही जर जात असाल तर तुमचं स्वतःचं सुद्धा नुकसान होतं, बरोबर जो वेटिंगला राहणारी मुलं आहेत त्यांचं सुद्धा नुकसान होतं. सो माझा विषय तुम्हाला कसा वाटला मला कमेंट थ्रू नक्की कळवा. जर मी काही चुकीचं इन्फॉर्मेशन दिली असेल किंवा वाटत असेल तर तुम्ही मला नक्की सांगा. असं काहीच नाही, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आली, हे चॅनल आपलं आहे, माझं एकटीचं वैयक्तिक चॅनल असं नाही आहे. त्यामुळे जे प्रॉब्लेम्स असतील, जे डाऊट्स असतील ते आपण मिळून सॉल्व्ह करायचे आहेत. सो येत्या आता काही महिन्यात परत पोलीस भरती डिक्लेअर होतेच आहे, तयारीला लागा. कमी वेळ आहे, पाऊस आहे किंवा दुसरं अजून छोटी मोठी कारणं देत घरात बसू नका. आणि जेवढं प्रॅक्टिस करा तेवढाच अभ्यास करा, जेवढा अभ्यास करा तेवढीच प्रॅक्टिस करा, दोन्ही इक्वली बॅलन्स ठेवा. आणि असं समजू नका की अरे माझं ग्राउंडच नाही आहे पण मी रिटर्नमध्ये आहे, मी रिटर्न मारू शकतो, मी रिटर्न काढेन किंवा मी रिटर्न काढू शकते, असा विचार करू नका. कारण की भरतीमध्ये दोन्ही इक्वली हवं, आपलं ग्राउंडही तेवढंच हवं आणि रिटर्नही तेवढंच हवं. तुमचं ग्राउंड एक 40 मार्काचं तरी एव्हरेज धरून ठेवा आणि रिटर्नमध्ये एक 80 मार्काचं, 70, 75 ते 80चं एव्हरेज पाहिजेच पाहिजे. तर तुम्ही जवळपास कुठेतरी मेरिटच्या आसपास असू शकता. आणि जर तुमचं ग्राउंड हे 47 प्लस असेल आणि रिटर्न ही 90च्या प्लस असेल तर तुम्ही बाहेरच्या जिल्ह्यात सुद्धा फॉर्म भरून तुम्ही रिस्क घेऊ शकता, जर तुमच्या स्वतःचा तो कॉन्फिडन्स असेल तर. आणि लक्षात ठेवा, आपण आपल्या कॉन्फिडन्सवरतीच खूप काही गोष्टी मिळवू शकतो.
जर तुमचं कॉन्फिडन्स लेवलच लो असेल तर कोणीही तुम्हाला कितीही सपोर्ट केला तरी तुम्ही आयुष्यात काहीही करू शकत नाही. हे तुम्हाला वाईट वाटत असेल ऐकूनसुद्धा, पण ही रिअल फॅक्ट आहे. जे आहे ते मी तुम्हाला खरं सांगते. स्वतःचा कॉन्फिडन्स पाहिजे. हां, ही एक जागा आहे ना, ही मी मिळवणारच, ही आणि ही माझीच जागा आहे, फक्त या जागेवर फक्त माझाच अधिकार आहे, एवढा स्वतःमध्ये कॉन्फिडन्स पाहिजे. ओव्हर कॉन्फिडन्स मी बोलत नाही आहे, कॉन्फिडन्स पाहिजे आणि त्या पद्धतीनेच अभ्यास आणि प्रॅक्टिस दोन्हीसुद्धा झाली पाहिजे. तर सगळ्यांनी तयारीला लागा. काही प्रॉब्लेम्स असतील, काही असेल, मला नक्की कमेंट थ्रू कळवा. अजून काही असेच इम्पॉर्टंट व्हिडिओज घेऊन मी तुमच्या नक्की भेटीला येत जाईन. काही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन असेल तर तुम्हाला नक्की सांगत जाईन. फक्त एवढंच आहे की मला वेळ मॅनेज होत नाही आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन पोचवू शकत नाही आहे. सो प्लीज मला थोडंसं समजून घ्या. पण काही असेल तर तुम्हाला असं वाटत असेल की ताई आम्हाला या गोष्टीबद्दल माहिती दे, किंवा एखाद्या अजून रिटर्न असू दे, ग्राउंड असू दे, किंवा पोलीस डिपार्टमेंटबद्दल कुठलीही माहिती तुम्हाला हवी असेल तर नक्की मला मेसेज करून सांगण्याचा प्रयत्न करा. मी नक्की तुम्हाला ती माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आणि जर या चॅनलवर नवीन कोणी असाल, नवीन पोलीस भरती देण्याचा प्रयत्न करत असाल किंवा परत प्रयत्न करायचा असेल तर माझा चॅनल नक्की फॉलो करा, कारण की आपल्या चॅनलवरती फक्त जे योग्य आहे तेच सांगितलं जातं आणि मोजकंच बोलून तुमच्यापर्यंत महत्त्वपूर्ण माहिती पोहोचवली जाते. कारण की बाकीच्यांचं असतं की काहीही सांगायचं आणि व्ह्यूज किंवा सबस्क्रायबर्स अचीव करायचे, तर असं काही नाही आहे. तुम्हाला पटत असेल तर फॉलो करा, अन्यथा अनसबस्क्राईब करा, अनफॉलो करा, काही हरकत नाही आहे. जर पटत असेल तरच फॉलो करा आणि नक्की कॉन्टॅक्टमध्ये राहा माझ्या. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार, ऑल the very best.